त्यापैकी एक रुग्ण बरा होऊन गेलेला आहे त्याला डिस्चार्ज झालेला आहे म्हणजे हा व्हायरस हा धोकादायक नाही हे सिद्ध झालेला आहे आणि म्हणून याची फक्त काळजी ज्यांना सर्दी खोकला श्वसनाचे आजार आहेत पाच ते दहा वर्षापर्यंतच्या मुलांना आणि पासष्ट वर्षाच्या वरच्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांना अनेक आजार आहेत याने आणि थोडी काळजी घेण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून यामध्ये आपण आपल्या देशानं यापूर्वी कोविडशी सामना केलेला आहे आपल्या देशातील नागरिकांची ह्युमिडिटी इतकी चांगली आहे की अशा कोणत्याही रोगाला प्रतिकार करण्याची शक्ती त्यांच्या अंगामध्ये आहे आणि आपला देश असा आहे की ज्याने पहिल्यांदा लस निर्माण करून संपूर्ण जगाला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळं कोणी याच्यामध्ये घाबरून जाण्याची आवश्यकता नाही मात्र काही काळजी घेण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून आरोग्य विभागाचे मंत्री महोदय विभाग, आता बोलतील त्याच्या आपण काळजी घेण्यासाठी औषधाचा पुरवठा असेल नागरिकांना सतर्कता बाळगण्यासाठीचं आव्हान असेल याबद्दल सार्वजनिक आरोग्य विभाग नियमितपणानं याबद्दलचं पत्रक काढेल आता वैद्यकीय शिक्षण विभागाच्या संदर्भात आमचे जिथे तर शासकीय महाविद्यालय आहेत तिथे तर फार मोठे हॉस्पिटल्स आहेत की तीन हजार चार हजार पाच हजारसुद्धा ओपीडी अनेक हॉस्पिटलमध्ये होते आणि रुग्णांनी फार मोठी गर्दी होती त्यामध्ये फार मोठी दक्षता घेण्याची आवश्यकता आहे कारण आज जर संसर्ग जे नसेल तर अनेकांना नसे। खोकला सर्दी असे जे आजार असतील त्यांना थोडंसं विलगीकरण करणं आणि हा इतर नागरिकांच्यामध्ये पसरणार नाही याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे मला वाटते आजच मी सकाळीच वैद्यकीय शिक्षण विभागाच्या सर्व पी सीद्वारे मी उपस्थित ठेवलेलं होतं आमचे अतिरिक्त मुख्य सचिव वाघमारे असतील आयुक्त असतील यांनी आम्ही आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे तसाच आढावा सार्वजनिक आरोग्य विभागाने सुद्धा घेतलेला आहे मी आंबेडकर साहेबांना विनंती करेन की सार्वजनिक आरोग्य विभागानं आता जी कारवाई केलेली आहे त्याबद्दलची माहिती द्यावी